बीकॉम झालं होत आरक्षणासाठी जात होते प्रत्येक मोर्चा मध्ये सहभागी राहत होते आरक्षणासाठी जात होत मुंबई पुण्याला जात होत त्यानं त्याला भेटलं नाही काही दोन लेकर आहे तर त्याचं कसं होईल मनुष्यने त्यांना असं केले घर नाही बसायला त्याला गावात आलं की हरहूर करायचं मला नोकर लागणार एवढं शिकलो म्या घरी पैसा आणला नाही माय बाप गरीब भाऊ एकीकडे धंदा करतं मी एकीकडे करतो असं पोट भरायसाठी ह्याला कोणचंच हे झालं नाही मला मा नोकरी लागत नाही एवढं सरकारनं सवलत शासकाला दुरांगी पटला सांगून सुद्धा आरक्षणाची नोंदी सापडत नाही या निराशपोटी त्याने शेवटचा हे केला जीवनयात्रा संपवली काय एक मुल दोन मुली आहेत एक मुलगी मोठी तीन वर्षाची आहे एक चार महिन्याची आहे आणि साधारण आहेत घर नाही बसायला नोकरीच्या शोधामध्ये शहरी शहरामध्ये काम करत होता आता अशा न म्हणते शेवटी सरकारनं आपल्याला फसवीगिरी केली